एक काळ होता की भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू होती. आज कोणता नेता भाजपात प्रवेश करणार याची चर्चा तेव्हा रोज असायची. पण आता राजकारण बदललं, काळ बदलला आणि पक्ष देखील बदलले. त्यामुळे भाजपात होणारं इन्कमिंग बंद होऊन आउटगोईंग सुरू झालं तर नाही ना, अशाही चर्चा सुरू झाल्या. नुकतंच कोल्हापुरातील कागलचे समरजित घाटगेंनी भाजपची साथ सोडली. ते हातात तुतारी घेण्याची पूर्ण तयारी देखील झाली आहे. त्यानंतर आता आणखीन काही विकेट पडण्याची शक्यता आहे. जयंत पाटील यांनी वाई मतदारसंघातील भाजप नेते मदन भोसले यांची भेट घेतली आहे. वाईचे विद्यमान आमदार मकरंद पाटील हे अजित पवारांच्या राष्ट्रवादी सोबत आहेत. या मतदारसंघातील त्यांचे प्रतिस्पर्धी असलेल्या मदन भोसले यांना तुतारी चिन्हावर लढवण्यासाठी sharad pawar आणि जयंत पाटलांकडून प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मदन भोसले यांचा लवकरच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते आणि तो प्रवेश झाला तर ते त्यांचे तिथे उमेदवार देखील असू शकतात असं देखील बोललं जात आहे. दुसरीकडे बारामतीच्या शेजारीच पवारांकडून मोठा डाव टाकला जाण्याची शक्यता आहे. इंदापूरचे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांनी पक्षफुटीनंतर अजित पवारांची साथ दिली आहे. त्यामुळे इंदापूरमध्ये sharad pawar हे नवीन उमेदवाराच्या शोधात आहेत. लोकसभा निवडणुकीतही इंदापूरमधून सुप्रिया सुळेंना लीड मिळाली होती. त्यामुळे इथे पवारांना आपला उमेदवार असावा अशी इच्छा आहे. दुसरीकडे महायुतीत इंदापूरची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला जाण्याची शक्यता असल्याने भाजप नेते हर्षवर्धन पाटील हे देखील वेगळा राजकीय विचार करू शकतात. याच पार्श्वभूमीवर हर्षवर्धन पाटील हे देखील तुतारी हाती घेणार का हे पाहणं आगामी काळात औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण जर हर्षवर्धन पाटलांना आमदार व्हायचंच असेल तर त्यांना तुतारी घेण्यावाचून पर्याय नाही असं देखील बोललं जाते. आता ते काँग्रेसकडे जातात की शरद पवारांकडे त्याकडे लक्ष असेल की नाही, ती जागा भाजप त्यांच्यासाठी घेते आणि दत्तात्रय भरणे काय करतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जुन्नर मतदारसंघातील आमदार अतुल बेनके यांनी पुन्हा शरद पवारांची भेट घेतली आहे. तसंच पवार यांच्या जुन्नर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर बेनके यांनी त्यांच्या स्वागताचे बॅनर्सही लावले होते. त्यामुळे बेनके हे देखील अजित पवारांची साथ सोडण्याची शक्यता वर्तवली जाते. आता हे तीन केवळ उदाहरणं झाली. असे अनेक आमदार आहेत जिथे भाजप आणि अजितदादांची युती झाल्यामुळे अनेकांची निवडणुकीत गोची होणार आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीत याचा फायदा हा उद्धव ठाकरे किंवा sharad pawar घेऊ शकतात असंच दिसतंय. समरजित घाटगे, मदन पाटील, हर्षवर्धन पाटील हे असे नेते आहेत जे सध्या आमदार नसले ऐन निवडणुकीत ते बदल घडवू शकतात. आता हे पवारांसोबत जातात का आणि जिंकतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि भाजप आणि अजितदादांच्या युतीमुळे आणखीन किती आमदार हे पक्षांतर करतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र याची सुरुवात पश्चिम महाराष्ट्रातून झालेली दिसते हे मात्र नक्की, आणि याचा सगळ्यात मोठा फटका हा भाजपला बसू शकतो असंच बोललं जातं. एकूणच या ज्या काही चर्चा सुरू आहेत त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.